गेली साठ वर्ष या गणपती बाप्पाची स्थापना केलेली आहे आणि हे गणेश मंडळ गेल्या पाच वर्षापासून काही ना काही उपक्रम राबवत आहे. तर आपण बघूयात, अ, सर्वात आधी तर ही मूर्ती या सायकलच्या वेस्ट पार्ट पासून बनवलेली आहे आणि गेल्या वर्षी तर अ, आम्ही गणपती बाप्पाची मूर्ती चटई, बांबू, द्रोण अशा वेगवेगळ्या साहित्यापासून बनवली होती आणि तुम्ही बघितलंच असेल की हे सर्व साहित्य यांचं विघटन होऊ शकतं किंवा आपण ते परत वापरू शकतो. तो आता आम- आपण बघत आहोत की बाजारामध्ये किंवा इतर ठिकाणी आपण जे गणपती बाप्पाची मूर्ती बघतो ती विसर्जन केल्याच्या नंतर त्यामध्ये ते पाण्यात विसर्जित केल्याच्या नंतर त्या पाण्याचं प्रदूषण तयार होतं, त्या त्या पाण्यात राहणारे मासे, वेगवेगळे जीव त्यांचा ऱ्हास होत चाललाय. तर आम्ही या सगळ्या गोष्टी अ, लक्षात घेता अ, या पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये, उलट या पर्यावरणाला भरारी भेटावी किंवा पर्यावरणाचं रक्षण व्हावं याच्याकरिता आम्ही या मूर्तीची स्थापना केलेली आहे. आणि एक महत्वाचं म्हणजे या मूर्तीची स्थापना करून आम्ही वेगवेगळे कार्यक्रम केलेले आहेत, जसे की वृक्षारोपण, लाग- वृक्षाची लागवड, परत स्वच्छतेचा संदेश पण दिलेला आहे. आम्ही प्रत्येक अ, गोष्टीमधून किंवा आम्ही जे पण काम करतो हे मंडळाचे अ, या कार्यक्रमा या कार्यक्रमामध्ये दहा दिवसामध्ये आम्ही काही ना काही त्याच्यातून संदेश देण्याचा प्रयत्न करतो. प्रकारे आम्ही अशी कोणतीच गोष्ट नाही की ती आम्ही अ, पर्यावरणाचा ऱ्हास करेल. आम्ही ह्याच्यातून मोलाचे संदेश दिलेले आहेत. या गणेश मंडळाने समाजकार्यासाठी खूप काही कामं केलेली आहेत, महत्वाचे कामं केलेत. परत अ, या गणेश मंडळाचा आपण आणखी बघितलं तर हे सर्व आता आपल्या इथं पुरुष प्रधान संस्कृती आहे, पण आपण स्त्रियांना त्याच्यात भागीदार करून घेण्यासाठी यावेळेस सर्व या गणेश मंडळाचा कार्यभार आपण स्त्रियांकडे सोपवण्यात आलेला आहे. तुम्ही बघ.